म्हणूनच काका येतो तुम्ही जुने आहेतच ना आणि ते संबंध तुटत नाहीत अं, माळ जशी तुटत नाही तसं आमचा संबंध तुटत नाही
तुम्ही जरी नसते आले तरी तुम्ही आमच्या संबंधात होतेच ना आ, तोडले थोडेच होते आ, मग काय यायची गरज होती हे आमचं म्हणणं आहे. तुम्ही यायला नव्हतं पाहिजे नाही नाही तुम्ही
चालू केला ह्याचा अर्थ काय आहे? फेसबुकला लाईव्ह
काय लगेच चालू झालं माझ्या
यायला नव्हतं पाहिजे नाही असं कसं म्हणजे
फेसबुकला लाईव्ह
आता तुम्ही कोणत्या पक्षामार्फत आला तरी आला असता ना पक्षामार्फत
एक एक मिनिट एक एक मिनिट ऐका डिसेंबर तेरामध्ये पाचशे सभा मी आरक्षणावर घेतलेल्या आहेत जिल्ह्यात.
आम्ही तुमचं काम नाही म्हणलो नाही तर म्हणणार बी नाही
मी ऐ- तू
काम आहे थोडे राजकीय दौरे तुम्ही आता
म्हणणारच नाही पण आमचं म्हणणं आहे, सध्याच्या वातावरणात तुम्ही हे दौरे करू नये
तू तू ऐकून घे म्हणजे मी कुणाचा आहे आरक्षणाचाच
आम्ही नाकारली का ती गोष्ट
आहे पण
आहे ना.
नाकारली का
आजची वेळ नाही ना काका आज वेळ नाही ना ती आज मराठा आरक्षणाचा प्रश्न
पाचशे सभा कशाला म्हणतात जिल्ह्यात? त्या पहा,
आज ते माणूस तिथं
प्रलंबित आहे
ते जे माझं चालू आहे त्यावेळेस मला कोणी घ्या म्हणलं का नाही मी घेतलं ना तसं मी आलो तर तुम्हाला काय
तो माणूस आज मारायला
तुम्हाला
त्रास आहे
बसला आणि तुम्ही सत्कार करीत फिरता हे
एकट्यालाच नाही आम्ही प्रत्येक
त्रास व्हायला म्हणून सध्या
योग्य नाही
प्रत्येक
सध्या नाही येत
तुम्ही सत्कार करीत
नेत्याला आम्ही अडवणार त्याचं काम
नाही पण हे असं नाही होणार भाई काय
फिरायले ना तरी तो माणूस वाटला असता मी
नाही सध्या प्रत्येक नेत्याला अडवणार आम्ही
राम राम सगळ्याला आम्ही चाललो
यायच्या अगोदर म्हणायला पाहिजे आम्ही तुम्हाला भेटायला आला असतो माहिती का पण हे योग्य
प्रत्येक तुम्हालाच नाही काका
या ना आता या ना घर
नाही
ज्याचं काम आहे का ते बस तिथं बोला तुम्ही ज्याला काम ज्याला तुम्हाला भेटायचं त्याला तिथं बोलून घ्या
आता तुम्ही जर म्हणले असते मराठा आरक्षणासाठी आलो तर सगळे गाव जमीन असं काय पण तुम्ही म्हणले का तसं
आणखीन पाचशे लोक जमा झाले असते
ऐकून घे मला ते जमायचे जमवायचे पण नाहीत माणसं मला
हा
आज एक बॅटी
नीट
तुम्ही आता
गाठी घ्यायची आपण गपचूप आलो.
याच्यातून
हा
माणसं
राजकीय गाठी
समाज
काय जमिदान तुम्ही
तुम्ही एखाद्या गरीबाच्या घरी आले का
समाज ऐका समाज समा समा सुखा
देणकारा तुम्ही चुकीचं केलं
नाही
समाधानानं
हे
नाही नाही
याच्यातून मार्ग काढायचा
काय ऐकायचंय तुमच्या कोणी अपेक्षा नव्हती कमीत कमी
तुमचं काम दिनकर तुमचं चुकीचं आहे लाईव्ह घ्या तुम्ही आम्ही मनोज दादाला फोटो टाकणार आहे सगळे
काय मनोज दादाला सांगा काका
हा
ए बाजू सारखा गाडीच्या
ते तुम्हाला जर काय म्हणले तर मग मला
पक्ष तुम्ही कसं सकाळी काकाची पोस्ट आहे फेसबुकला कस काय नाही म्हणता तुम्ही तुम्ही हे बरोबर नाही तुम्ही तुम्ही तरी कमीत कमी मग संघ नाही राव फिरलं पाहिजे इतक्या चळवळीतले माणसं हा उतरा खाली तुम्हाला सोडतो नेऊन मी उतरा उतरा
राजकीय दौरे तुम्ही बंद करा तुम्ही वैयक्तिक एखाद्याचं एखाद्याचं समजा अं, हे भेटायला राजकीय दौरे बंद करा सध्या
उतरा चला लगेच गाडी लावू आपण फोर व्हीलर लावू त्यांच्यासाठी.
उतरा तुम्ही उतरा नाही नाही उतरा तुम्ही पलीकडून उतरा
हे करा उतरा
फोर व्हीलर मागून घेऊ आपण त्यांच्यासाठी चला.
मीच द्या ना घरपोच करायची जिम्मेदारी नाही नाही उतरा तुम्ही
हो.
आता कुणाच्या घरी नेऊ नका तुम्ही डायरेक्ट जा बरं
त्यांची काय इच्छा आहे ती बघा त्यांची काय इच्छा आहे ती बघा
साहेब आम्ही आरक्षणासाठी बलिदान बी द्यायला तयार आहेत
घर सोडायचं काय लय लांब आहे काय
आम्ही बलिदान बी द्यायला तयार आहेत आरक्षणासाठी इथं चिल्लर नाही बरं का केसेसला ह्याला आम्ही भेट नाही
देतात त्यावेळेस आम्ही पण तुमच्या बरोबरच आहेत ना
असं योग्य नाही
आता आता मी सगळ्यांना पण सांगितलं बरं मी जाणार त्यांच्यात म्हणजे
हा
केसेस भानगडी आम्ही भेट नाही
जाणार मी कुणाचं बंधन पाळत नसतो वरच्यांना पण सांगून टाकलं मला कुणी वरच्या सुद्धा म्हणत नाही काय जातात काय तर ते तर माझं नातं आहे ना हो.
आरक्षणासाठी बलिदान द्यायला तयार आहे मी त्याच्यामुळे विनंती आहे आता तुम्हाला डायरेक्ट फर्स्ट इथून डायरेक्ट गाडी काय करा बस स्टँडच्या बाहेर करा नाही तर मी तुम्हाला सांगतो अं, काय बी करू शकतो
पहिल्यापासूनच काही काही करायचं ना जाऊ द्या गाडी
हो बरं तुम्ही
एक maratha
तुम्ही राजकीय पुढाऱ्यांचा निषेध असो.
घालायचे दगड मग आता काय मी तर म्हणलो होतं आले.